वर्षी येथे सामाजिक कार्यकर्ता देवीदास बापू बोरसेंच्या वतीने गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासह अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात संपन्न. याबाबत अधिकृत अशी की वर्षी येथील सामाजिक कार्यकर्ते देवीदास बापू बोरसे, सौ ज्योतिताई देवीदास बोरसे, माजी बालकल्याण सभापती यांच्या वतीने श्री गणरायाचे प्राणप्रतिष्ठा सोहळा आज पार पडला. आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त या ठिकाणी भव्य महाप्रसाद वाटप करण्यात आला. सलग 3 दिवस भक्तिमय वातावरणात या ठिकाणी श्री गणरायाची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी मुंबई कृषी संचालक तथा दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी श्री गणरायाचे प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते देवीदास बापू बोरसे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा देखील पार पडला. त्या तसेच सामाजिक कार्यकर्ते देवाबापू बोरसे यांचे भाचे नरेंद्र भटू सोनवणे यांचा देखील अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला श्री गणरायाचे पूजन करून महाआरती करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले. तदनंतर सामाजिक कार्यकर्ते देवाबापू बोरसे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा व नरेंद्र भटू सोनवणे यांचा देखील अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी पार पडला. या प्रसंगी सर्व बोरसे परिवार, सोनवणे परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी देवाबापू बोरसे व नरेंद्र सोनवणे यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. प्रसंगी या ठिकाणी दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, सभापती वीरेंद्र गिरासे, माजी बालकल्याण सभापती ज्योतिताई देवीदास बोरसे, सामाजिक कार्यकर्ते देवीदास बोरसे, डॉक्टर प्रितेश देवरे, डॉक्टर सुमित बोरसे, अमित बोरसे, संकेत बोरसे, निशांत बोरसे, राजेंद्र सोनवणे आदी सर्व पदाधिकारी, नातलग, आप्तेष्ट मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या ठिकाणी या श्री गणरायाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य महाप्रसादाचा लाभ घेतला. मुंबई बाजार समिती संचालक तथा दोंडाईचा सभापती नारायण भाऊसाहेब पाटील यांना सामाजिक विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पुरस्कार मिळाल्याने या ठिकाणी सन्मान सत्कार देखील करण्यात आला.
लाईट गेली का?
Happy birthday, happy birthday, dear Baba. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
खाऊ घाल, खाऊ घाल, खाऊ घाल.
जोडीदारांना समस्त बोरसे परिवाराकडून पूजेसाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. नुकत्याच 1 ऑगस्ट 2025 रोजी बापूसाहेबांनी 61 मध्ये प्रवेश केलेला आहे. तर त्यानिमित्ताने बापूसाहेबांचा एक छोटेखानी सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सगळ्यांनी केक कापण्यासाठी आणि सत्कारासाठी मंदिरासमोर यावे ही विनंती.
अध्यक्ष, आपले मार्गदर्शक माननीय नारायण भाऊसाहेब यांना उत्कृष्ट राजकीय, सामाजिक क्षेत्रात आणि त्याचबरोबर पारिवारिक सर्व गोष्टींचं व्यवस्थित नियोजन केल्याबद्दल सामाजिक, घरगुती आणि राजकीय असा संयुक्त पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याबद्दल भाऊसाहेबांचं आपले नेते माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल साहेब तसेच संपूर्ण शिंदखेडा मतदारसंघाच्या वतीने आणि आपले वर्षी गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी सभापती माननीय बापूसो देवीदास रामभाऊ पाटील हे माननीय भाऊसाहेबांचा सत्कार या ठिकाणी करू इच्छितात. मी भाऊसाहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा हा सत्कार स्वीकारावा.